जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
इचलकरंजी येथील गावभागातील चावरे गल्लीत चोरी करताना रंगेहात सापडलेला चोरटा अझहर इक्बाल मुजावर राहणार इचलकरंजी याला येथील जिल्हा सत्र न्यायाधीश एम ए भोसले यांनी एक वर्ष सक्त मजुरीची सजा सुनावली आहे. आरोपी सध्या बालकाचे लैंगिक अत्याचारापासून बालक संरक्षण अंतर्गत कळंबा जेलमध्ये सजा भोगतोय. चोरटा मुजावर हा शहरातील कागवाडेमळा हत्ती चौक येथे राहतो. पंधरा मे दोन हजार सोळा रोजी रात्री एक वाजता फिर्यादी चव्हाण यांच्या घरी कुटुंब झोपला असता चोर चोरीच्या हेतूने बेकायदेशीरपणे शिरला होता. चव्हाण यांच्या पत्नीस जाग आली. तिने चोरास पाहून आरडाओरड केली. यामुळे संदीप जंबू चव्हाण व त्याचा भाऊ जागे झाले. त्यांनी पकडलं, पण त्या दोघांना मिठी मारून दोघांसह पहिल्या मजल्यावरून खाली उडी मारली. यामुळे दोघे भाऊ गंभीर दुखापत होण्यास कारणीभूत ठरले. या गोंधळामुळे जागे झालेल्या गल्लीतील अन्य लोकांनी चोरास पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. याबाबतच्या खटल्यात पाच जणांच्या साक्षी झाल्या. आरोपीस दोषी घोषित करून जिल्हा सत्र न्यायमूर्ती एम ए भोसले यांनी आरोपीस एक वर्षाचा सश्रम कारावास आणि पाचशे रुपये दंड ठोठावला. सरकार पक्षातर्फे हेमंत नागेश मोहिते पाटील यांनी काम पाहिलं. याकडे गावभागातील अनेकांचं लक्ष होतं. सत्यमुखच्या वतीने आनंदाने कळवण्यात येत आहे की आपण कोणीही डायरेक्ट सत्यमुख संपादक यांच्या त्र्याण्णव बावीस पस्तीस अकरा चौऱ्याण्णव या व्हॉट्सॲप नंबरवर फोटो, व्हिडिओ व बातमी पाठवू शकता. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.